योगेश मोबाईल शॉपी, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. 1 रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता: योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क 8275631444.
खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमध्ये Shri Pushkar chemical and fertiliser company स्फोट होऊन आग घडल्याची घटना घडली आहे. उत्पादन प्रक्रियेत लागणाऱ्या कच्च्या मालाची वाहतूक करणाऱ्या पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्यानं ही दुर्घटना घडली. आगीच्या घटनेनंतर जीव वाचवण्यासाठी धावत निघालेले तीन कामगार घसरून पडल्यानं जखमी झाले आहेत. याविषयी अधिक तपास पोलीस करत आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.